सकाळी सकाळी किचन ओटा वगैरे सर्व काही क्लीन करून घेतलेलं आहे आणि आता नाश्त्याची तयारी करायची. आज थोडंसं माझं लेट उठणं झालं आहे. तर रात्री जे डाळ तांदूळ मी वाटून ठेवलेलं होतं ते अगदी छान असं फर्मेंट झालेलं आहे. इथं दिसतंय अगदी हलकंसं झालेलं आहे. खूप मस्त असं ते भिजलेलं आहे आणि फुगलेलं देखील आहे. तर आता याच्यातील सर्व तर काही पीठ लागणार नाही, परंतु मला म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त लागेल. तर बाकी मी काढून ठेवते आणि त्यानंतर जे आपल्याला वापरायचे त्याच्यामध्येच मीठ मीठ टाकून ठेवायचं आणि जे आपण साईडला काढून ठेवणार आहोत त्याच्यामध्ये मीठ वगैरे अजिबात नाही टाकायचं. तर आता पटपट असा मी नाश्ता बनवून घेते, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. खोबरं आणि शेंगदाण्याची मिक्स चटणी बनवण्यासाठी या इथं मी खोबरं कापून घेतले, शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, आलं आणि थोडेसे जिरे घेतलेले आहेत. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अगदी फाईन असं याचं एक मिश्रण बनवून घ्यायचं, म्हणजे फाईन अशी पेस्ट बनवायची. तर आता मी हे सर्व काही मिक्सरमध्ये टाकते आणि त्यानंतर हे सर्व काही वाटून घेते. अगदी छान बारीक वाटून घ्यायचं, जेणेकरून चटणी एकसारखी अशी एकजीव बनते आणि खायला देखील छान लागते. तर चटणी मिक्सरला छान अशी बारीक करून घेतली. मी विचार करते की चटणी पांढरी का दिसते, म्हणजे एकदम त्याला असा हिरवा कलर का बरं नाही आला. तर मेन म्हणजे त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची विसरलेली होती आणि या कोथिंबीरीसाठी मी काल म्हणजे सर्व कामं सोडून बाहेर गेली होती, कारण आज मला डोसे बनवायचे होते. तर त्यासाठी मला खोबऱ्याची चटणी बनवायची आणि कोथिंबीर पाहिजेच होती, तरी देखील माझ्या लक्षात नव्हतं. तर असं कधी कधी अशा गोष्टी होतात. तर आता मी पुन्हा ही कोथिंबीर टाकून छान असं ते मिश्रण वाटून घेते पुन्हा एक वेळेस. इथं छान अशी चटणी वाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला तडका द्यायचा नसेल, फक्त म्हणजे गरम वगैरे करायची नसेल, तर असाच थोडासा तुम्ही जिरे मोहरी आणि हिंगाचा तडका देऊन ठेवू शकता. परंतु म्हणजे आमच्या घरामध्ये अशी कोणालाच आवडत नाही, थोडीशी ती कढईमध्ये शिजवलेली आवडते, कारण त्याची टेस्ट आणखीन छान लागते. तर आता या इथं मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. छान गरम झाले, त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर आपण हिंग टाकून घ्यायचं आहे आणि साधारणतः एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण ही वाटून घेतलेली जी चटणी आहे ना ती टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला छान असं तेल सुटतंय बाजूने.
त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्याला जे काही आतमध्ये चटणी लागलेली आहे त्याच्यामध्येच पाणी टाकायचं आणि ते पाणी याच्यामध्ये वापरायचं, जेणेकरून ते देखील वायाला जात नाही आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे आपण. अगदी फाईन अशी आपली चटणी बनलेली आहे, म्हणजे एकसारखी बनलेली आहे पूर्णपणे. आपण आता फक्त याला उकळी काढायची आहे, बाकी काही जास्त वेळ शिजवत ठेवायची गरज नाही. आणि त्यामध्ये शेवटी आपण थोडीशी साखर टाकायची. चटणीला छान उकळी आली. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा. जास्त देखील उकळू द्यायची नाही, नाहीतर ती थंड झाल्यानंतर आणखीन जास्त घट्ट बनते. अशा पद्धतीने असताना जर आपण बंद केला गॅस तर व्यवस्थित अशी आपल्याला म्हणजे छान डोशासोबत खाण्यासाठी जी चटणी होते ना ती होते. आणि जर तुम्हाला इडली सोबत खायची असेल तर थोडीशी पातळ ठेवायची, जेणेकरून मग त्याच्यामध्ये व्यवस्थित इडली डीप होते आणि व्यवस्थित ती चटणी सोक देखील करून घेते यासाठी. तर आता इथं आपली चटणी तयार आहे. तर एका बाजूला आता मी लगेचच डोसे देखील बनवून घेते. इथे हे जे डोस्याचं जे पीठ आहे ना ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी दोन तीन मिनिटं छान असं फेटून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपण पाणी टाकून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. आपल्याला डोसे तव्यावरती व्यवस्थित पटपट असे पसरले जातील यासाठी. जर आपण थोडंसं घट्ट ठेवलं तर मग डोसे पातळ होत नाहीत, एकदम असे जाडसर बनतात. आणि तरी या इथं पीठ असं छान मिक्स करून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी आणि मीठ टाकून. आणि कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखं पडतंय, म्हणजे आपल्याला डोसे याचे छान बनवता येतील. तर आता मी पटपट असे डोसे देखील बनवून घेते. गॅसवरती पॅन मी गरम करण्यासाठी ठेवला आहे, तर त्याला छान असा कडकडीत गरम होऊन द्यायचा आहे आधी. तवा छान गरम झालाय तर त्याच्यावरती आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे.
आणि गरम तव्यावरती आपण असं टिश्यूने हे जे तूप आहे ना ते सर्व साईडला लावून घ्यायचंय, जेणेकरून हा जो तवा आहे ना तो खूप छान असा सेट होतो आणि डोसे अगदी मस्त होतात, चिकटत वगैरे अजिबात नाही. जर तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावरती करत असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही. हा देखील नॉनस्टिकचा आहे परंतु जुना झालेला आहे, त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीने त्याला सेट करून घेते आणि त्यानंतर डोसे बनवायला घेते. तर तवा अगदी छान असा कडकडीत आता गरम झालेला आहे. इथं तूप मी पुसून घेतलेलं आहे. तवा अगदी मस्त गरम झालाय, त्याच्यावरती आता आपण एक पळी साधारणतः बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि पटपट असं आपण हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे कसं तो मोठा होतो बऱ्यापैकी. त्याच्यावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता म्हणजे डोसा थोडासा खालून परतल्यानंतर तो आपोआप कडा सोडतो, म्हणजे तो एकदम छान असा खालच्या साईडने भाजलेला आहे. तुम्ही एका साईडने देखील भाजून घेऊ शकता, परंतु मला सुरुवातीपासून सवय आहे की दोन्ही साईडने मी भाजून घेते. जर डोशाने ऑटोमॅटिकली जर कडा सोडल्या तर पीठ आपलं अगदी छान असं फर्मेंट झालेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. तर आता या इथं मस्त असा डोसा आपला तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने आता मी सर्व डोसे बनवून घेते आणि या दोघांना पहिला तर नाश्ता करायला देते, कारण आज नाश्त्याला देखील थोडंसं लेट झालंय. तर या इथं तुम्ही पाहू शकता अगदी छान असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. या तुम्ही देखील नाश्ता करायला.